नमस्कार मंडळी, लोखंडी तव्यामध्ये ज्वारीच्या भाकरी कशा करायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि भाकरी तव्याला चिकटते वगैरे किंवा काय तर असं काहीच होत नाही. आपण आधी पीठ मळायला घ्यायच्या आधी तवा गॅसवरती ठेवायचा, गॅस फुल करायचा आणि इकडे पीठ मळायला घ्यायचं. गॅस फुल केल्यामुळे तवा सगळ्या बाजूने व्यवस्थित तापला जातो आणि आपलं पीठही मळून होतं व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घेऊन पीठ चांगलं मळून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे मी पीठ मळते ते. आणि असं पीठ मळून घ्यायचं. नंतर मग एक गोळा तयार करून घ्यायचा पीठ भाकरीसाठी. परातीमध्ये सुकं पीठ टाकून दोन्ही हाताने आपण व्यवस्थित भाकरीचा गोळा मोठा करून भाकरी थापून घ्यायच्या. तोपर्यंत तवा फुलच ठेवायचा. झाली भाकरी तव्यामध्ये टाकायची. दुसऱ्या भाकरीचं पीठ इकडे मळायला घ्यायचं आणि लगेच भाकरीला तव्यातल्या भाकरीला पाणी लावून भाकरी पलटून घ्यायची. भाकरी पलटली की गॅस कमी करायचा आणि दुसऱ्या भाकरीचं पीठ मळायला घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, असं केल्यामुळे आपली भाकरी करपतही नाही आणि तव्याला चिकटतही नाही. पाहू शकता तुम्ही, पीठ पण चांगलं मळून घ्यायचं व्यवस्थित. पीठ मळून झालेलं आहे. परत आपण तसंच उंडा करून घ्यायचा भाकरीसाठी. सुकं पीठ पुन्हा आपण परातीमध्ये टाकून भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची. भाकरी थापायला घ्यायच्या आधी आपण गॅस फुल करायचा आणि ती भाकरी थापून घ्यायची. ती भाकरी थापेपर्यंत वरची भाकरी एकदम व्यवस्थित शेकली जाते, तव्याला अजिबात चिकटणार नाही. पाहू शकता तुम्ही, भाकरी पलटी केलेली आहे. बघा, भाकरी छान फुगलेली आहे. दुसरी भाकरी आपण तव्यावर टाकतोय आता आणि लगेच तिसऱ्या भाकरीचं पण पीठ मळायला घेते मी. लगेच पाणी लावून आपण भाकरी पलटी करून घ्यायची आणि गॅस स्लो करून भाकरीचं पीठ मळायला घ्यायचं. पीठ चांगलं मळलं की भाकरी पण छान होते. पीठ मळण्यावरती आहे सगळं भाकरीचं. परत आपण सेम तसंच सुकं पीठ घेऊन भाकरी थापायला घेणार आहे. त्याच्या आधी आपण गॅस फुल करायचा. भाकरी थापेपर्यंत वरची भाकरी व्यवस्थित शेकून होते. पाहू शकता तुम्ही, भाकरी कुठे करपलेली दिसतीये का? दुसरी पण भाकरी मस्त फुगलेली आहे. आपण भाकरीला आपण पाणी लावून घेऊ. भाकरी पलटी करून घेऊन गॅस थोडा वेळ <clears throat> बारीक करून घ्यायचा. नंतर मग गॅस फुल करून घेतला. भाकरी व्यवस्थित शेकलेली आहे. पाहू शकता तुम्ही, भाकरी पलटी करू आपण. माझी ही पण भाकरी छान फुगलेली आहे. भाकरी कशा झालेल्या आहेत ते तुम्ही नक्की मला व्हिडिओमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.